नक्की करून बघा. पैसे टिकण्यासाठी हा प्रभावी उपाय. मित्रांनो, काही वेळेस आपण कितीही कष्ट किंवा मेहनत करत असून देखील पैसे टिकत नाही. आपण जो काही व्यवसाय करत आहोत किंवा नोकरी करत आहोत त्यामध्ये म्हणावे तितके यश आपल्याला मिळत नाही. करत असलेल्या कामामध्ये कितीही मेहनत घेतली तरी त्यामध्ये यश हे मिळत नाही. नोकरीत बढती मिळत नाही. आपण जो काही व्यवसाय करत असाल किंवा नोकरी करत असतो, भरपूर मेहनत करत असतो, परंतु घरामध्ये कितीही पैसा आला तरी तो टिकून राहत नाही. कायम पैशाची टंचाई निर्माण होत असेल किंवा घरात आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होत असेल, बचत होत नसेल आणि पैसा टिकून राहत नसेल, त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे होतात व घरामध्ये अशांतता निर्माण होते. याच अशांततेमुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती जास्त प्रमाणात वाढते. म्हणूनच आज आपण एक असा उपाय पाहणार आहोत की जो केल्यामुळे या सर्व समस्या निघून जातील, घरामध्ये पैसा टिकून राहील, घरातील अशांतता दूर होईल, घरात सुख समृद्धी नांदेल, सकारात्मक शक्तीचा प्रवेश घरामध्ये होईल. या पैशाच्या समस्येवर मात करण्यासाठी आपण आज एक घरगुती व छोटासा उपाय पाहणार आहोत. तो उपाय कसा करावा, कधी करावा व कोणत्या ठिकाणी करावा याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तांदळाचा थेट संबंध हा चंद्रग्रहाशी असतो, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या शरीरावर व मनावर होत असतो. मन शांत करत असतो, त्यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होत असते. शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपण ज्या डब्यामध्ये तांदळाचा साठा करत असतो त्या तांदळाच्या डब्यात खडीसाखर ठेवायची आहे. ही खडीसाखर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीत बांधून किंवा एखाद्या चांदीच्या वाटीमध्ये ठेवू शकता. खडीसाखर ही शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. कुंडलीतील शुक्र ग्रह हा घरातील वैभवाशी संबंधित असतो. म्हणूनच जर तांदळाच्या डब्यामध्ये आपण एखाद्या पिशवीत किंवा चांदीच्या वाटीत थोडीशी खडीसाखर ठेवली तर त्यामुळे शुक्राचा प्रभाव आपल्या घरावर पडतो आणि याचमुळे आपल्या घरामध्ये वैभव येते, आपल्याला योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. तर मित्रांनो, हा छोटासा घरगुती उपाय तुम्ही देखील नक्की करून बघा. याचा प्रभाव तुम्हाला नक्कीच दिसून येईल. कधीही तुम्हाला पैशाची टंचाई भासणार नाही व केलेल्या कामामध्ये यश हे नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.